नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जानेवारी महिन्यामध्ये कुठले पिकं लावायचे आणि ह्या पिकापासून आपल्याला काय फायदा होणार त्याबद्दल आपण सविस्तर माहिती देणार आहे. की जानेवारी महिना हा शेतकऱ्यांसाठी लागवडी जी कुठलं बी पीक लावलं तर त्याच्यापासून मार्केट अंदाज आपल्याला काय, कुठल्या पिकाला काय मार्केट भेटेल ह्याच्याबद्दल आपण सविस्तर अंदाज देणार आहे. जसं आता उन्हाळा जानेवारी महिना आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला जे सर्वात कमी दिवसामध्ये आणि लवकर आपल्याला जे पैसे करून देणारं पीक आहे ते टरबूज खरबूज आहे. आता मागला अंदाज घेतला तर आपण जसं टरबूजचे रेट ह्या चालू महिन्यामध्ये किंवा मागल्या महिन्यामध्ये डाऊन होते, 4 रुपये ते 5 रुपये रेट होते. आता सध्या ह्या जानेवारी महिन्यापासून 1 जानेवारीपासून 6-7 रुपये रेट झालेले आहेत. तर हे जे पीक आहे ते 60 दिवसाचं पीक आहे आणि शेतकऱ्यांसाठी एकदम लवकर कमी खर्चामध्ये म्हणजे खर्च दामदुप्पट रक्कम करणारं पीक आहे, जे 60 दिवसामध्ये आपल्या हातात पैसा येणार आहे. तर टरबूज कलिंगड हे जे पीक आहे ते ह्याचा खर्च 80 ते 90 हजार रुपये आहे आणि हे पीक लावल्यापासून 60 दिवसात माल काढायला येतं आणि कमीत कमी 7 रुपये ते 8 रुपये जरी रेट राहिला तरीसुद्धा जर हे जानेवारी महिन्यात लावल्याचा विषय असा आहे की ह्या महिन्यामध्ये क्लायमेट चांगलं भेटतं, ऊन व्यवस्थित भेटतं, त्याच्यामुळं 30 ते 40 टन ॲव्हरेज निघतं एकरामध्ये. आणि 6-7 रुपये जरी रेट असेल किंवा 8 रुपये जरी रेट असेल तर 2 ते 2.5 लाख रुपये आपण उत्पन्न कसं बी काढू शकतो. आणि ह्याच्यामध्ये फक्त एक लक्ष द्यायचं आहे की ॲव्हरेजवर लक्ष द्यायचं आहे. रेट कमी असो जादा असो ते समोरचा प्रश्न आहे की रेट नशिबाचा खेळ आहे, वाढू बी शकतं कमी होऊ शकतं. पण कमी रेट धरून अगर आपण शेती करत आहे आणि ॲव्हरेज अगर जादा काढत आहे तर कलिंगड ह्या पिकामध्ये आपल्याला कमीत कमी 2 लाखाचं तर उत्पन्न होऊ शकतं. तर असं कुठलंही पीक नाही की वन टाईम हार्वेस्टिंग आहे, लेबरची बचाव आहे आणि लवकर मार्केटमध्ये आपल्याला पैसा करून देणारं पीक आहे कलिंगड. त्याच्या पाठोमाग मग खरबूज आहे. खरबूजमध्ये बऱ्याचशा व्हरायटी आहेत मार्केटमध्ये, जे जसं बॉबी आहे, कोहिनूर आहे, हे एक्सपोर्टला चालणारे माल आहेत किंवा बाहेर चालणारे माल आहेत. तर हे याला बी कमीत कमी 20 ते 25 रुपये रेट राहतात, जादा जादा 35 ते 40 रुपये रेट चालतो. त्याच्यानंतर आपल्याला कमी खर्चामध्ये आणि लोकल मार्केट किंवा आपल्या इंडियामध्ये मार्केटिंग करायचं आहे तर कुंदन सेगमेंट आहे किंवा लायलपूर BSF कंपनीचं लायलपूर आहे. तर हे व्हरायटी जे आहेत ते लायलपूर व्हरायटी कमी दिवसाची आहे, 55 दिवसाची आहे आणि 55 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होते, नेट लवकर येते. त्याच्यामुळं 55 दिवसामध्ये एक वन टाईम हार्वेस्टिंग होतं, शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होतो आणि वन टाईम मार्केटला गेल्यामुळं पैसे जागेवर कटिंग होतं. तर शेतकऱ्यांनी हे टरबूज आणि खरबुजाचे पिकं निवडावे आणि ह्या महिन्यात लागवड करावं, ज्याच्यामुळं आपल्याला लवकर हार्वेस्टिंग झाल्यामुळं किंवा वातावरणामुळे जादा ॲव्हरेज निघतं. तर जानेवारीमध्ये लावायचे हे पिकं एकदम चांगले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी फायद्याचे आहेत. तर जसं खरबूजमध्ये आपण जे सांगणार आहे की खरबूजमध्ये ॲव्हरेज जर बघितलं, बॉबी व्हरायटी लावली तर 12 ते 13 टन निघतं आणि ॲव्हरेज रेट बघितला तर आपण जसं 20 रुपये ते 30 रुपये रेट जरी पकडले तर ते आपलं 3-3.5 लाखाचं उत्पन्न निघून जातं. परंतु थोडासा बॉबीला नेटचा प्रॉब्लेम आहे, थोडंसं सांभाळणी चांगली करावं लागते. आणि दुसरी गोष्ट, जसं आपल्याला अगर बिना टेन्शनचं किंवा कमी ह्याच्यामध्ये करायचं म्हणलं तर लायलपूर म्हणून एक व्हरायटी आहे, जसं BSF कंपनीची, ते नेट बी चांगली येते, साईज बी चांगली येते, त्याच्यामध्ये ॲव्हरेज जे आहे ते 15 ते 20 टन 22 टनापर्यंत निघतं. चांगली सांभाळणी केली तर 22 टनापर्यंत आम्ही काढले शेतकऱ्यांनी आमच्या. तर ह्याचं रेट 15 ते 20 रुपये राहतात, कधी 25 रुपये. आता सध्या रेट बघितले जानेवारी महिन्यात तर 25 रुपये 26 रुपये रेट आहेत आणि दिवाळीच्या टायमिंगला रेट होते त्यावेळेस 35 ते 40 रुपये होते. तर काही मार्केटचं काही कधी बी वाढू शकतं, कमी होतं, पण कमी रेटमध्ये जरी केलं तरीसुद्धा 2.5 ते 3 लाख रुपये खरबूजमध्ये बनतात. आणि ॲव्हरेज पण जसं 20 ते 22 टन निघतं लायलपूरला. कोहिनूर व्हरायटी जरी जशी धरली तर कोहिनूरला एक्सपोर्ट चालू असलं तर रेट चांगला असतात, एक्सपोर्ट नसेल तर थोडंसं लोकल मंडीमध्ये रेट नसतात. तर अशा व्हरायट्या बऱ्याचशा आहेत मार्केटमध्ये, परंतु वेळेचं आणि मार्केटचा अंदाज बघून जर बघितलं तर जसं आपलं कुंदन आहे, लायलपूर आहे, ह्या व्हरायटी लावल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला वन टाईम जागेवरून हार्वेस्टिंग होते, व्यापारी जागेवरून घेऊन जातात आणि शेतकऱ्यांना त्याचा म्हणजे चांगला बराचसा फायदा होऊन जातो. जसं 1 लाख रुपये खर्च केलं खरबूजला तर कमीत कमी 2 लाख, जादा जादा 3, 3.5, 4 लाख रुपये बनतात. तर 50 ते 60 दिवसामध्ये आपल्याला जे पैसे करून देणारं पीक आहे हे टरबूज खरबूज आहे आणि शेतकऱ्यांसाठी चांगलं पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपण आता भाजीपाल्याचा विषय घेणार आहे की जानेवारी महिन्यामध्ये जसं भाजीपाला लावायचा आहे तर हे कुठल्या कुठल्या भाजीपाल्याला चांगले रेट राहतील आणि चांगलं ॲव्हरेज निघेल ह्या महिन्यामध्ये लावल्यानंतर. सर्वातपर्यंत आपण हा टोमॅटो घेऊया. टोमॅटो पीक असं आहे की 60-70 दिवसामध्ये लावल्यानंतर चालू होतं आणि कमीत कमी 3 ते 4 महिने 5 महिने चालतं. तर जसं आता ह्या जानेवारी, डिसेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये रेट आता डाऊन झालेले आहेत. तर 50 रुपयेपर्यंत आता 1 जानेवारी रेट झालेले आहेत. तर आता जर लागवड केली आपण तर ह्या लागवडीला कमीत कमी 10 ते 12 रुपये रेट राहतील आणि 10-12 रुपये जरी रेट असला तर 300 ते 400 रुपये कॅरेटला रेट राहणार. आणि पुढं जाऊन आपल्याला एकरामध्ये मेपर्यंत जरी प्लॉट चालला तर 2000पासून ते 2500पर्यंत कॅरेट निघतं. तर हे 5-6 लाखाचं उत्पन्न आपल्याला टोमॅटोमधून भेटणार आहे. त्याच्यानंतर जसं मग आपण मिरची धरलं, जानेवारी महिन्याची लागवड केली तर मिरचीला उन्हाळ्यामध्ये थोडं रेट चांगले असतात टिकून, 30 ते 50 रुपये रेट असतात. आणि मिरचीला थोडंसं ब्लॅक थ्रिप्स वगैरे असल्यामुळं थोडं शेतकरी कमी लावतात, उन्हाळ्यामध्ये थोडंसं सेटिंग वगैरेचा प्रॉब्लेम येतो. परंतु अगर चांगलं व्यवस्थापन केलं, चांगलं ध्यान दिलं तर 30 ते 40 टन मिरची निघते. आणि मॅक्सिमम रेट जर कमीत कमी रेट जरी धरला आपण तर 30 ते 30 रुपयेपासून ते 50 रुपये रेट असतं. तर मिरची बी पीक असं शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे, ते आपल्याला कमी दिवसामध्ये आणि चांगलं उत्पन्न काढून देणार आहे. त्याच्यानंतर भेंडी आहे. भेंडी एक असं पीक आहे की 40 दिवसामध्ये चालू होत आहे आणि 40 दिवसानंतर चालू झालं तर रोज पर डे हार्वेस्टिंग जरी केलं आपण तर 200 ते 300 किलो माल निघतो आणि रेट बी कमीत कमी 30 रुपये, जादा जादा 40-50 रुपयाचे रेट असतात भेंडीला.
तर उन्हाळ्यामध्ये भेंडीचा पण पैसा चांगला बनून जातो. त्याच्यानंतर आपलं भाजी पत्ताकोबी आहे, फुलकोबी आहे, हे पण जर एकरी 25,000 ते 30,000 झाडाकर आपण बसवलं आणि 800 ग्राम ते 1 किलो जरी ॲव्हरेज काढलं तरीसुद्धा 20 ते 25 टन पत्ताकोबी, फुलकोबी निघतं. तर कमीत कमी रेट आता मध्ये पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये रेट चांगले होते ह्या वर्षी, पण उन्हाळ्यामध्ये सुद्धा रेट टिकून राहतात. अगर त्याचं कसं आहे, थोडंसं उन्हामुळं फुलकोबीवर वगैरे पिवळापणा येतो, परंतु स्प्रे वगैरे व्यवस्थित केलं आणि त्याला जर थोडं सांभाळणी चांगली केली तर फुलकोबीला आणि पत्ताकोबीला रेट चांगले राहतात. तर 25 टन जरी आपण ॲव्हरेज काढलं, 20 ते 25 टन, तरी 2.5 ते 3 लाख रुपये उत्पन्न पत्ताकोबी फुलकोबीमधून निघतं. त्याच्यानंतर आपलं पालेभाज्या जसं कमी शॉर्ट टाईम पीक आहे, जसं मेथी झालं, कोथिंबीर झालं, हे पिकं आपल्याला 40 दिवसामध्ये हार्वेस्टिंग, ते 1 महिना ते 40 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतात किंवा माल काढायला येतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा रेट जरी कमी असेल ह्यावेळेस, मेथी आणि कोथिंबीर चांगली पिकते जानेवारी महिन्यामध्ये, तर रेट जरी कमी असले, 15-20 रुपये जरी असले, पण 50 ते 60 हजार रुपये एकरी उत्पन्न निघायला काय हरकत नाही 10-15 हजार रुपये खर्चामध्ये. तर असे हे पिकं आपल्याला थोड्या कमी दिवसामध्ये चांगलं उत्पन्न करून देणारे पीक आहेत. त्याच्यानंतर आपण वेलवर्गीवर गेलो आपण, जसं काकडी झालं, तर काकडी बी उन्हाळ्यामध्ये आता कांद्याचे रेट थोडेसे ह्या वर्षी चांगले असल्यामुळं काकडीचे रेट कमीत कमी 10-15 रुपयेपासून ते 40 रुपयेपर्यंत रेट आहेत. तर आता जानेवारी महिन्यात जर आपण काकडी लावली तर ते काकडीचं बी पैसे जे आहेत चांगले बनतात, कारण रेट ठीक आहे. 10 रुपये जरी काकडी रेट असेल, 30 ते 40 टन काकडी निघते एकरामध्ये आणि तिला चांगली सांभाळणी केली तर चांगले शेतकऱ्यांसाठी काकडीचे पण पैसे चांगले बनतात. त्याच्यानंतर दोडका आहे. दोडका बी पीक असं आहे की दोडक्याला रेट कमीच होत नाहीत. कमीत कमी 40 रुपये चालतं, ज्यादा ज्यादा 60-70 रुपयेपर्यंत दोडक्याचे रेट असतात. आणि ॲव्हरेजमध्ये बघितलं तर 15 ते 20 टनापर्यंत ॲव्हरेज दोडक्याचं निघतं. तर त्याचे पण पैसे दोडक्याचे पण आपल्याला चांगले बनतात. कारलं झालं, आता कारलं उन्हाळ्यामध्ये कसं आहे, एक तर कारल्याचं पीक आपल्या पेशंटला चांगलं चालत आहे. ज्या लोकांना साखरेचा आजार आहे किंवा ह्याचा आजार आहे, त्या लोकांना डॉक्टर लोकांनी बरेचसे सल्ला दिला की कारल्याची भाजी जेवण आहारात घेतली पाहिजे. तर कारल्याचे पण पैसे रेट उन्हाळ्यामध्ये, जसं आता पावसाळ्यात वगैरे कमी राहतात, परंतु उन्हाळ्यामध्ये कमी पीक असल्यामुळं, कमी निघत असल्यामुळं कारल्याला कमीत कमी 40 ते 50 रुपये, जादा जादा 60-70 रुपयाचे रेट असतात कारल्याला. त्याच्यानंतर आपण दुसरं पीक बघितलं तर दुधी भोपळा आहे, ज्याला लौकी म्हणतात, ते पण पीक चांगलं आहे आणि कमी खर्चामध्ये आहे. 60 दिवसामध्ये चालू होतं आणि ते पीक 60 दिवसामध्ये चालू झालं तर कमीत कमी 40 टन, जादा जादा 60 ते 70 टन निघतं फाउंडेशनवर केल्यानंतर. आणि त्याचा ॲव्हरेज रेटमध्ये बघितलं तर 10 रुपयेपासून ते 20 रुपयेपर्यंतचे रेट असतात. तर हे बी पीक आपल्याला शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे की जेणेकरून आपल्याला कमी दिवसामध्ये चांगलं उत्पन्न काढून देतं आणि चांगले पैसे करून देतं. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.